जय शिवराय मित्रांनो, मी Patil Mahesh, Indian army soldier आहे एक. मी आजपासून ब्लॉगिंग चालू करणार आहे. दुनिया ब्लॉगिंग करायला हो, मी हे करायलो ते करायलो, भरपूर सांगायले. चला म्हटलं मी एक इंडियन आर्मी सोल्जरचं लाईफ काय असते हे ब्लॉगिंगच्या मार्फत दाखवायचा प्रयत्न करणार आहे. ब्लॉगिंग चालू करण्यामागचे कारणं भरपूर आहेत. एक, इंडियन आर्मी सोल्जरचं डेली शेड्यूल तुम्हाला समजेल. जी भारतीय सेना तुम्हाला बाहेरून वाटते चांगले आहे, ती खरोखर चांगले आहे का हे पण समजेल. आणखी गेटच्या आतमध्ये काय चालतं हे जाणून घ्यायला तुम्हाला फारच आनंद येईल. हे सर्व काही मी तुम्हाला माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवणार आहे. जे खरं आहे तेच दाखवणार आहे, खोटं काही सांगणार नाही मी या ब्लॉगमधून. तसेच defaulter_fauji या चॅनलवरती मी माझा सहा वर्षाचा पर्सनल एक्सपिरियन्स सांगणार आहे. तसेच अजून भरपूर फौजी आहेत जे त्यांचे पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करायचे म्हणतात करू शकत नाही, त्यांचे एक्सपिरियन्स मी या चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. पर्सनल आणि ते पण त्यांच्या तोंडून तुम्हाला ऐकायला पण ठीक वाटेल आणि जे खरं आहे तेच तुम्हाला समजेल. अजून एक गोष्ट आहे, हे ब्लॉग पाहिल्यानंतर ज्यांना इंडियन आर्मीमध्ये यायचं होतं, ज्यांना अजून पण यायचं आहे किंवा ज्यांना माझ्या मुलाला पाठवायचं आहे म्हणतात किंवा ह्याला पाठवायचं आहे, त्या सर्वांचे प्रश्न सॉल्व्ह होतील की मी पाठवू की नाही पाठवू. असे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी defaulter_fauji या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि होता तेवढ्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून जी लाईफ आहे ती फौजीची सर्वांना समजायला हवी. हा माझा प्रयत्न आहे. जय शिवराय मित्रांनो, भेटू नेक्स्ट चॅनल नेक्स्ट ब्लॉगमध्ये.